पण मी जे सांगत होतो की रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे. ते किती वेळा फोन करतायत, कोणाकोणाच्या नंबरवर फोन करतायत, त्यांचा पी ए किती लोकांना फोन करतोय, किती लोकांच्या टचमध्ये आहे, हे मलाही सगळं माहिती आहे. पण त्यांना जर वाटत असेल मी हे सगळं म्हणजे ह्या सगळ्या प्रेशरला मी बळी पडीन, तर अजून त्यांनी मला ओळखलेलं नाही. ही फक्त सुरुवात आहे. तुम्ही जर थांबवलं नाही अजून हे बरंच टोकाला जाणार आहे.
साहेब, कोणती कोणती कलम लावण्यात आली, काय सांगण्यात आलं काय आणि कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल?
मी बघितली नाही हो, मी कशाला बघू? ते वकिलांचं काम आहे, पोलिसांचं काम आहे आता मला अटक करणं.
सत्तेचा
जर त्यांना वाटतंय की मी कुठे चुकलो आहे किंवा मी टोकाची जी काय भूमिका घेतली तो गुन्हा आहे, आता पोलिसांनी पुढची कारवाई करायची आहे. मी कशी करणार? मी कसं सांगणार पोलिसांना पुढे काय करावं? मी माझं सांगू शकतो की ज्यांच्या घरी पैसे सापडले ते आज मोकाट आहेत, त्यांना कसली नोटीस नाही, त्यांना कसलेही बंधन नाही आणि बंधनही माझ्यावर टाकली जात आहेत. याच्यावरूनच लक्षात येतं की आज कुठल्या स्तराला जाऊन ही निवडणूक त्यांनी ठेवलेली आहे. पण असं किती जरी अन्याय तुम्ही केलात, किती जरी तुम्ही आम्हाला दाबायचा प्रयत्न केलात, पण आम्ही काय तुमच्या या कुठल्याही प्रेशरला भीक घालणारी लोकं नाही. तुम्ही करा तुम्हाला जे काय हवं आहे ते.
गृह विभागाचा.
सत्तेचा दुरुपयोग केला जातोय असं वाटतं का आपल्याला?
हां,
सत्तेचा दुरुपयोग या प्रकरणी केला जातोय का?
माझा आरोप हा फक्त एकाच व्यक्तीवर आहे आणि मी त्या एकाच व्यक्तीवर आरोप करणार. मी अख्ख्या पक्षाला किंवा दुसऱ्या कुठल्याही नेत्याला जबाबदार ठरवणार नाही. एका नेत्याला राग आलाय आणि त्या रागापोटी हे सगळं चाललंय आणि मला खात्री आहे की हे सगळं ते वाटोळं केल्याशिवाय थांबणार नाहीत. त्यांना वाटोळंच करायचं आहे सगळं. कारण का कसं असतं बघा, अहंकार ज्याला असतो ना त्याचं वाटोळं तो स्वतःच करत असतो. जसं दुर्योधनने केलं, बरोबर, जसं रावणाने केलं, सगळं होतंच ना त्यांच्याकडे. नंतर अंत काय झाला? आपल्यामध्ये जे काय पुराणामध्ये लिहून ठेवलंय ना त्याचं कधीतरी वाचन करा. पैशामध्येच फक्त गुरफटत राहू नका. अहंकाराने काही होत नसतं. माझ्यावर अजून दहा केसेस टाकल्या तरी चालतील. मला जे करायचं ते मी करणार. मला जिथे पोचताय मला जिथे पोचायचं तिथे मी पोचणार.